नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. आज मी तुम्हाला पफी स्लीव कशी कटिंग करायची ते शिकवणार आहे. तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. मी सोप्या पद्धतीने तुम्हाला बाही कशी कटिंग करायची आहे ते सांगणार आहे आणि दोन पद्धतीने सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप करून कसाच बघू नका. तर बघा, मी आता मोजून घेते. आपली बाही साडेदहा इंचाची आहे. सर्वप्रथम आपल्याला बाही पेपरवर कट करून घ्यायची आहे. तर मी दुहेरी पेपर घेतलेला आहे आणि आपल्याला छत्तीस साईजची बाही जर काढायची असली तर त्याचा चौथा भाग घ्यायचा. कोणतीही बाही, कोणत्याही ब्लाऊजची बाही काढायची असली तर त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर बघा, मला छत्तीसची बाही काढायची आहे तर मी छत्तीसचा चौथा भाग घेतलेला आहे नऊ आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी करायचे आहे. हे प्रत्येक बाहीसाठी आपल्याला करायचे आहे. तर बघा, मी साडेदहा इंचाची आपली बाही आहे तर त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घेत आहे, म्हणजे दोन्हीकडून जाण्यासाठी. आणि जे पफ बनवायचे आहेत आपल्याला त्याच्यासाठी वेगळी ट्रिक आहे, ते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. छत्तीसचा चौथा भाग नऊ येते, तर मी अर्धा इंच त्यामध्ये कमी केलेले, साडेआठ इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा, मी असे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर बघा, साडेदहा इंचाची बाही आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे, म्हणजे अकरा इंच झाले आणि घडी मी साडेआठ इंचाची टाकलेली आहे. तर चला, शिल्लकचा पेपर आता आपण कट करून घेऊयात. पहिले आपण अकरा इंच बाहीसाठी बॉक्स पाडून घेतला होता, त्याच्यावरही मी पेपर थोडासा ठेवलेला आहे. तर ते कशासाठी आता तुमच्या पुढे लक्षात येणार आहे. तर बघा, आपल्याला वरती चार किंवा पाच इंच मोजून घ्यायचे आहे, शिल्लक घ्यायचा आहे. तर बघा, मी चार पाच इंच मोजून घेते. तुम्हाला जास्त जर मिऱ्या पाहिजे असेल, पफ जास्त पाहिजे असेल तर पाच इंच घ्यायचा आहे. आणि रुंदीला मी तीन इंचावर मार्किंग करून घेते. बघा, मी तीन इंचावर मार्किंग केलेला आहे. असा आपला बॉक्स तयार झालेला आहे. बाहीची उंची मी घडी पुन्हा मोजून घेते, साडेआठ इंच बरोबर आहे का ते. तर चला आपण मोजून घेऊयात. तर बरोबर साडेआठ इंच आहे. आपली अकरा इंच बाही आहे, त्यामुळे आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे साडेतीन इंच. मी साडेतीन इंचावर कॅप हाईट घेतलेली आहे आणि खालून एक इंचावर मार्किंग केलेली आहे आणि वरून एक इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे. आणि वरच्या मार्किंगपासून खालच्या मार्किंगपर्यंत आपल्याला टेप धरायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. तर बघा, मध्य निघाल्यावर आपल्याला दोन्ही साईडला पाव पाव इंच सोडायचा आहे. तर बघा, एका साईडनी पाव इंच आणि दुसऱ्या साईडनी पाव इंच आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आता वरच्या साईडला आपण आकार देऊन घेऊयात. तर ह्या बाहेरचा आकार होणार आहे आणि आतल्या साईडला आकार दिला तर आतल्या साईडचा आकार होणार आहे, समोरच्या बाजूचा आकार होणार आहे. तर चला आपण आकार देऊन घेऊयात.
एकदम परफेक्ट बाही कशी कट करायची याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. कॅप हाईटचा तक्ताही दिलेला आहे, तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देत आहे. ही बाही कट करण्यासाठी आपल्याला फक्त बाहेरचा आकार कट करायचा आहे, आतला आकार कट करायचा नाही. मी फक्त तुम्हाला समजण्यासाठी सांगितलेले आहे. तर चला आता वरचा आकार कसा द्यायचा मी तुम्हाला सांगते. बघा, त्या बॉक्समधला आकार त्या बॉक्समध्ये देऊन घ्यायचा आहे आणि जिथे कोपरा आहे त्या कोपऱ्याला अर्धा इंच आपल्याला बाहेर काढायचा आहे. अर्धा इंच किंवा एक इंच बाहेर काढायचा आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यामुळे तुमचा पफ एकदम परफेक्ट येणार. तर बघा, मी आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण बाही कट करून घेऊयात. आणि समोरच्या साईडला आपली सहाची फिटिंग आहे आणि सातला मार्किंग एक करून घ्यायची आहे. मार्जिनसाठी एक इंच आपण ठेवणार आहोत. तर बघा, अशा तऱ्हेने आपली बाही तयार झालेली आहे. आता मी बाहीची दुसरीही पद्धत सांगते. ही जी बाही आपण तयार केलेली आहे ती फक्त वरती चुन्या येणार आहेत, मिऱ्या येणार आहेत. पण तुम्हाला जर बाही फुगीर पाहिजे असेल तर मी एक दुसरी बाही पुन्हा तुम्हाला दाखवते, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर तुम्ही बघू शकता आपली बाही किती सुंदर तयार झालेली आहे. वरती आपल्याला कट मारायचा आहे, म्हणजे मध्ये दिसणार आहे आणि आपल्याला वरती चुन्या मारून मी तुम्हाला दाखवते. तर बघा किती सुंदर पफ स्लीव आपली तयार झालेली आहे. तर अशी बाही आपली तयार होणार आहे. तुम्हाला जर फुगीर बाही पाहिजे असेल तर मी तुम्हाला अजून एक दुसरी बाही दाखवणार आहे, तीही तुम्ही बघून घ्या. तर चला मी दुसरी बाही तुम्हाला दाखवते. आता आपल्याला एक दुसरा पेपर घ्यायचा आहे आणि ही बाही जशीच्या तशी त्या पेपरवर ठेवायची आहे. नंतर आपल्याला बाही थोडीशी एक इंचाने खाली घ्यायची आहे. तर बघा मी कशी घेते. बाहीचं जे सुरुवातीचं टोक आहे ते एक इंच खाली तिरकस घेते आणि मार्किंग करून घेते. त्यामुळे आपल्या बाहीला खूप छान पफ येणार आहे आणि फुगा चांगला मोठा दिसणार आहे. तर ही बघा, ही दुसरी बाहीची ट्रिक आहे. तुम्ही दोन्ही तऱ्हेने बाही कट करू शकता. ही बाही कट केल्यावर तुम्हाला कुठेच कमी जास्त करायची गरज पडत नाही. ही परफेक्ट बाही आहे. तर ही बाही तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला भेट द्या. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.